एक वाटी तांदूळ, एक वाटी मुगाची डाळ यापासून आपण नेमकं बनवलं आहे काय, कुठेसुद्धा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. जी सालीची मुगाची डाळ असती ती डाळ या ठिकाणी मी वापरलेली आहे. तुम्ही अख्खे मूग वापरले तरी चालणार आहे. तर इथे मी तांदूळ, कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता, रेशनचा तांदूळ वापरला तरी चालणार आहे. तर एक वाटी तांदूळ, एक वाटी मुगाची डाळ आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला 1 ते 2 पाण्याने हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे मी सालीची मुगाची डाळ वापरलेली आहे, तुम्ही अख्खे मूग वापरले तरी या ठिकाणी चालणार आहे. 1 ते 2 पाण्याने धुतल्यानंतर आपल्याला हे तांदूळ 5 ते 6 तासांसाठी भिजत ठेवायचे. तुमच्याकडे जर कमी वेळ असेल तर 3 ते 4 तास भिजत ठेवले तरी चालणार आहे. तर इथे मी तांदूळ आणि डाळ भिजवून घेते. 5 ते 6 तास झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया, डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. त्यानंतर त्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला थोडं थोडं घेऊन हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी थोडं थोडं डाळ आणि तांदूळ घेऊन मिक्सरला बारीक वाटून घेते. इथे पाहू शकता तुम्ही, मी डाळ आणि तांदूळ सगळे वाटून घेतलेले आहेत. एकदम आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत मिक्स करून आपल्याला 5 मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे. आज आपण मुगाची डाळ आणि तांदळापासून मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता. तर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी मी साईडला ठेवते. 5 मिनिटं झाल्यानंतर परत आपण झाकण काढून परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर त्यामधलं आपल्याला थोडंसं पीठ साईडला काढून घ्यायचं आहे, का तर ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. आपण एकाच पिठापासून 2 रेसिपी बनवणार आहोत. इथे मी एका साईडला पीठ काढून ठेवते. पीठ काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं आहे. तर इथे मी एक कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे.
तर कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि मिरच्या घालायच्या आहेत. घरामध्ये जर खूपच लहान मुलं असतील आणि ते खाणारे असतील तर तुम्ही मिरच्या स्किप केल्या तरी या ठिकाणी चालणार आहे. कढीपत्ता आपण भाजीमध्ये घातला की मुलं साईडला काढतात, त्यामुळे अशा रेसिपी केल्या की नक्कीच कढीपत्ता घाला. इथे मी कढीपत्ता बारीक चिरून घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षातच आलं असेल की आज नेमकं आपण काय बनवणार आहोत. आज आपण मुगाची डाळ आणि तांदळापासून छान असे उत्तप्पे बनवणार आहोत. यामध्ये आपण सोडा किंवा इनोचा काहीसुद्धा वापरलेलं नाहीये. तर पीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तर तव्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचं आहे. पुसल्यानंतर त्यावरती थोडंसं तेल लावायचं आहे आणि आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं ते आपल्याला तव्यावरती घालायचं आहे. इथे मी 2 पळ्या पीठ घालते. तुम्हाला या उत्तप्प्यामध्ये कोणत्या भाज्या घालायच्या असेल तर तुम्ही भाज्यासुद्धा घालू शकता. कोबी, गाजर, बीट किंवा चिरलेला पालक, मेथीची भाजी. भाज्या म्हटलं की मुलं खात नाही, मग असं काहीतरी मुलांना खाऊ घातलं तर मुलं अगदी आवडीने खातात. तर 2 पळ्या पीठ घातल्यानंतर मी ते पळीने पांगून घेतलेलं आहे आणि छान असा उत्तप्पा तयार करून घेतलेला आहे. तर त्यावरती आपल्याला तेल सोडायचं आणि एक साईडने छान असं भाजून घ्यायचं आहे. तर एक साईड भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. थोडासा जाडसर करायचा म्हणजे अगदी मऊ लुसलुशीत आपला उत्तप्पा तयार होतो. खूप जास्त सुद्धा जाड बनवायचा नाहीये, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने बनवा. पलटी केल्यानंतर थोडंसं तेल सोडायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगदी मस्त आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी दुसरा सुद्धा उत्तप्पा बनवून घेते. पाहू शकता तुम्ही, मी दुसरा सुद्धा उत्तप्पा करून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडला आपण पीठ काढून घेतलं होतं ना, त्याचे आपल्याला प्लेन डोसे करायचे आहेत. तर या ठिकाणी मी उत्तप्पा आणि प्लेन डोसे एकाच पिठामध्ये 2 रेसिपी केलेल्या आहेत. तुम्हाला उत्तप्पे किंवा प्लेन डोसे आवडतील, तुम्ही कोणताही बनवू शकता. तव्यावरती डोसा घातल्यानंतर त्यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे आणि दोन्ही साईडने सुद्धा आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळीसुद्धा आलेली आहे. इथे मी दोन्ही साईडने सुद्धा हा डोसा भाजून घेते. तुम्ही तेल किंवा तुपाचा सुद्धा या ठिकाणी वापर करू शकता.
तर तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडनी सुद्धा हा डोसा छान असा मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता उत्तप्पे आणि डोसे आपले तयार झालेले आहे. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.